नमस्कार मुलांनो, आज आपण इयत्ता पाचवीचा परिसर अभ्यास भाग एक मधील बारावा पाठ सर्वांसाठी अन्न या पाठावरील स्वाध्यायाबाबत चर्चा करणार आहोत. मुलांनो, या आधीचे व्हिडिओ आपण बघितले नसतील तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्सम बॉक्समध्ये आपल्या चॅनलची लिंक दिलेली आहे, त्यावर जाऊन नक्की पहा. चॅनल अजून सबस्क्राईब केले नसेल तर जरूर करा. चला तर मग करूया सुरू. पहिला प्रश्न घेऊ आपण, काय करावे बरे? कुंडीतील रोप वाढत नाही, यावर काय करता येईल? रोपाला सूर्यप्रकाश मिळत आहे का याची पाहणी केली पाहिजे. अजून रोपाला रोज पाणी द्यावे म्हणजे त्याची वाढ होईल. कुंडीत सेंद्रिय खते घालावीत, त्याच पद्धतीने माती मोकळी करावी, रोपावर कीड नसल्याची खात्री करावी. ह्या साऱ्या गोष्टी जर आपण बघितल्या तर कुंडीतील रोप का वाढत नाही याचे कारण आपल्याला मिळेल. मुलांनो, आपल्याला माहिती असेल की झाडाच्या वाढीसाठी सूर्यप्रकाश, पाणी, खते हे आवश्यक असतं. त्याच पद्धतीने मुळांची वाढ होण्यासाठी मातीसुद्धा मोकळी असायला पाहिजे आणि रोपावर कुठल्याही किडीने आक्रमण केले नसल्याची खात्री करायला हवी. पुढच्या प्रश्नाकडे जाऊया आपण. घरामध्ये अन्नधान्याचा साठा कशासाठी केलेला असतो? याचं उत्तर आहे, वर्षभर आपल्याला अन्न अन्नाची गरज असते आणि ती गरज भागवण्यासाठी, तसेच एखाद्या वर्षी नैसर्गिक आपत्ती जसे की दुष्काळ, पूर, अतिवृष्टी अशी आली आणि जर धान्याचं उत्पन्न झालं नाही तर अशा वेळीच उपयोगी पडावे म्हणून दरवर्षी धान्य पिकल्यानंतर वर्षभर पुरेल त्यापेक्षा अधिक अन्नधान्याचा साठा केला जातो. चूक की बरोबर ते सांगा आणि चुकीचं विधान दुरुस्त करून लिहा. याच्यातलं पहिलं आहे, शेती करण्याची फक्त एकच पद्धत आहे. हे नक्कीच चूक आहे. शेती करण्याच्या अनेक पद्धती आहेत. आता पारंपरिक शेती सोडून शेतकरी नवीन नवीन पद्धतीने शेती करू लागलेला आहे. पुढचा आहे, आपला भारत देश शेतीप्रधान आहे. नक्कीच मुलांनो, हे विधान अगदी बरोबर आहे. आपला भारत देश शेतीप्रधान देश आहे. पुढचं बघूया आपण, सुधारित बियाणांच्या वापरामुळे उत्पादन वाढत नाही. हे विधान चुकीचं आहे. सुधारित बियाणांच्या वापरामुळे उत्पादन वाढते. पुढचा प्रश्न बघूया. खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. त्यात पहिला आहे, सुधारित बियाणांच्या वापरामुळे कोणकोणते फायदे होतात? बघूया आपण. सुधारित बियाणे अधिक उत्पादन देतात. त्याच पद्धतीने सुधारित बियाणे ची पिकं अधिक वेगाने वाढतात. त्यानंतर पिके किडीला बळी पडत नाहीत. काही बियाणे कमी पाण्यात अधिक उत्पादन देतात. या पद्धतीचे फायदे सुधारित बियाणांच्या वापरामुळे होतात. पुढचा प्रश्न घेऊयात. सिंचनाच्या सुधारित पद्धती कोणत्या, त्यांचे फायदे कोणते?
ठिबक सिंचन व तुषार सिंचन या सिंचनाच्या सुधारित पद्धती आहेत. आधुनिक सिंचनामुळे पाण्याची बचत होते. पिकास आवश्यक तेवढेच पाणी मिळते, तेही मुळाजवळ मिळते. तसेच पिकातील तण कमी होते. पाण्याच्या अतिवापराने जमिनी क्षारपड होण्याचा धोका टाळला जातो. या पद्धतीने सिंचनाच्या आधुनिक पद्धतींचे फायदे आहेत. पुढचा प्रश्न बघूया आपण. ठिबक सिंचन पद्धतीचे वर्णन करा. ठिबक सिंचन पद्धतीमध्ये काय असतं? ठिबक सिंचन पद्धतीत छिद्रे असलेल्या नळीतून पिकाच्या मुळाजवळ आवश्यक तेवढे पाणी ठिबकते. त्यामुळे पिकाला आवश्यक तेवढे पाणी मिळत राहते व पाण्याची बचतही होते. मुलांना, तुम्हाला माहिती असेल की ठिबक सिंचन पद्धतीमधून पिकाला जो खतांचा पुरवठा आहे, म्हणजे काही औषधं द्यायची असतील तर ती सुद्धा या ठिबक सिंचन पद्धतीने पिकाच्या मुळापर्यंत पोहोचवता येतात. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या कारणांमुळे वाढत्या पिकाचे नुकसान होते? जमिनीची सुपीकता कमी असणे, पिकावर किडीचा प्रादुर्भाव होणे, बियाणे निकृष्ट असणे, पाण्याची कमतरता भासणे या सर्व कारणांमुळे वाढत्या पिकाचे नुकसान होऊ शकते. पुढचा प्रश्न आहे, पिकाचे नुकसान टाळण्यासाठी कोणते उपाय असतात? आपल्याला जर पिकाचं नुकसान टाळायचं असेल तर उच्च दर्जाची बियाणे वापरावी लागतील, तसेच योग्य खतांचा वापर करावा. आधुनिक सिंचनाच्या पद्धती वापरून आवश्यक तेवढे पाणी द्यावे लागेल. योग्य वेळी कीटकनाशकांचा वापर करावा लागेल, जेणेकरून त्या पिकावर किडीचा प्रादुर्भाव होणार नाही. पुढचा प्रश्न आहे, जमिनीचा कस कशामुळे कमी होतो? तर आहे, वारंवार जमिनीत जर एकच पीक घेतलं तर जमिनीचा पोत किंवा कस कमी होतो. त्याच पद्धतीने जमिनीत अतिप्रमाणात रासायनिक खते वापरली तरीही जमिनीचा कस कमी होतो. त्याच पद्धतीने सिंचनासाठी पाण्याचा अतिवापर केल्यास जमिनी क्षारपड होतात आणि त्या जमिनीत आपल्याला उत्पादन कमी मिळते. आधुनिक तंत्रज्ञानामुळे शेतीच्या पद्धतीत कोणते बदल झाले आहेत? आधुनिक तंत्रज्ञानामुळे सिंचनाच्या पद्धतीत बदल झाला. तसेच मशागतीसाठी, पिके कापण्यासाठी यंत्राचा वापर सुरू झाला. सुधारित बियाणांच्या वापराने उत्पादन वाढले. सेंद्रिय खतांचा वापर वाढला आहे. कृषी सहाय्यक केंद्रातून हवामानाचा अंदाज मिळतो आणि त्यानुसार पिकांचे नियोजन शेतकऱ्याला करता येऊ लागलेले आहे. पुढचा प्रश्न आहे, कोण कोणत्या पद्धतीने धान्य टिकवता येते? बघा मुलांनो, धान्य उन्हात वाळवणे, त्याच पद्धतीने धान्य ठेवण्याची जागा निर्जंतुक करणे, धान्यात कडुनिंबासारख्या झाडाची पाने ठेवणे, संरक्षक औषधे धान्यात ठेवणे, या पद्धतीने धान्याचं आपल्याला साठवणूक करता येते. पुढचा प्रश्न आहे, शेतीसाठी पाणी कुठून उपलब्ध केले जाते? आपल्याला शेतीसाठी पाणी हे आवश्यक गोष्ट आहे आणि शेतीसाठी पाणी पावसाचे तसेच विहिरी, तलाव, बोरवेल यातून आपल्याला शेतीसाठी पाणी मिळत असते. त्याच पद्धतीने धरणात पाणी अडवून आणि पाटाच्या साहाय्याने सुद्धा शेतीला पाण्याचा पुरवठा केला जातो. या पद्धतीने शेतीला पाणी मिळत असते. पुढचा प्रश्न आहे, जोड्या लावा. त्यात अ आणि ब गट दोन गट आहेत. पहिला आहे अ गटातील दमट हवेतील धान्यसाठा, अ गटातील दुसरा आहे कोरड्या हवेतील धान्यसाठा आणि अ गटातील तिसरा आहे धान्यसाठ्यात औषध ठेवणे. ब गटातील पाहूया, अ आहे धान्याला बुरशी न लागणे, आ आहे कीड मुंगी न लागणे आणि ई आहे बुरशी लागणे. आता अ गटाशी अ गटाच्या ब गटाशी जोड्या लावायच्या आहेत. दमट हवेतील धान्यसाठा यामुळे काय होतं, धान्याला बुरशी लागते. दुसऱ्याचं उत्तर बघू आपण, कोरड्या हवेतील धान्यसाठा, धान्याला बुरशी न लागणे. कोरड्या हवेतील धान्यसाठा असेल तर त्या धान्याला बुरशी लागत नाही आणि धान्यसाठ्यात जर औषध ठेवलं तर त्या धान्यसाठ्याला कीड किंवा कीड मुंगी लागत नाही आणि धान्याचा बचाव होतो. मुलांना, या पद्धतीने आपण बाराव्या पाठातील प्रश्नांबाबत चर्चा केली. अधिक व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.